ठाणे शहरामध्ये बिझनेस जत्रा या कार्यक्रमाचं आयोजन लक्षवेध या संस्थेच्या माध्यमातून करण्यात आलं. ठाणे शहरामध्ये या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे विशेषतः लघुउद्योजकांना मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल यात अजिबात शंका नाही. जवळपास 120 स्टॉल्स या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्यामध्ये अनेक लघुउद्योजकांनी आपली वैशिष्ट्यपूर्ण प्रोडक्ट्स या ठिकाणी डिस्प्ले केले आहेत. लघुउद्योजकांना या सगळ्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होत असतो. बऱ्याचदा आपला माल विकायचा कुठे हा प्रश्न लघुउद्योजकांना सतावत असतो. नेमकी ही गोष्ट लक्षात घेऊन श्री अतुल राजोळी यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या या बिझनेस जत्रामध्ये लघुउद्योजकांसाठी 120 स्टॉल्स उपलब्ध करून देण्यात आले. या ठिकाणी केवळ माल विकला गेला नाही तर व्यवसायाच्या नवनवीन संधी देखील उपलब्ध होत असतात आणि त्याच उद्योग बिझनेस जत्राचं वैशिष्ट्य आहे असं म्हटल्यास वावगं ठरत नाही. एखाद्या खरेदीदाराला एखाद्या उत्पादकाचा माल आवडतो आणि त्यातून विक्रीच्या नवनवीन वाटा निर्माण होतात. अशाच पद्धतीच्या अनेक वाटा काल लघुउद्योजकांसाठी निर्माण झाल्या. अनेक प्रकारची वैशिष्ट्यपूर्ण उत्पादनं या ठिकाणी असल्याकारणाने केवळ उद्योजकच नाही तर या ठिकाणी सामान्य ग्राहकाने देखील मोठ्या संख्येने हजेरी लावली आणि लघुउद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खरेदी देखील केली. ज्याप्रमाणे लघुउद्योजकांसाठी या ठिकाणी अतिशय उत्तम अशा प्रकारचे जत्रा आयोजित करण्यात आली, त्याचप्रमाणे B2B या स्वरूपाचं देखील एक प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. ज्या व्यावसायिकांना व्यावसायिकांशीच व्यवसाय करायचा आहे अशांचं एक वेगळं दालन या ठिकाणी तयार करण्यात आलं. त्यामध्ये अनेक व्यावसायिकांनी आपले स्टॉल्स प्रदर्शित केले. अनेक प्रकारच्या कॉर्पोरेट्सनी या ठिकाणी काल भेट दिली. मोठ्या प्रमाणामध्ये कॉर्पोरेट्स त्याचप्रमाणे मोठे व्यावसायिक या ठिकाणी एकत्र येत होते. स्टॉल्सवर जाऊन एखाद्या उत्पादकाच्या संदर्भातला किंवा सेवा पुरवठादाराच्या संदर्भातली संपूर्ण माहिती जाणून घेत होते. त्यामुळे B2Bच्या म्हणजेच बिझनेस टू बिझनेसच्या स्टॉल्सना देखील मोठ्या प्रमाणात गर्दी असल्याचं चित्र बघायला मिळत होतं. मोठ्या प्रमाणात इन्क्वायरी जनरेट झाल्याचं समाधान या ठिकाणच्या ग्राहकांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून येत होतं.
अनेक मान्यवर या संपूर्ण प्रदर्शनाला भेट देत असतात. अशाचपैकी एक म्हणजे काल उद्योगमंत्र्यांनी या प्रदर्शनाला भेट दिली. सगळे स्टॉल्स त्यांनी देखील बघितले. अशा प्रकारच्या लघुउद्योजकांच्या संमेलनाचं, जत्रेचं आयोजन हे महत्त्वाचं आहे, असं यावेळेस श्री उदय सामंत यांनी म्हटलं. राज्य सरकारच्या पाठिंब्याने लवकरच एक भव्य अशा प्रकारचं प्रदर्शन हे नाशिकमध्ये आयोजित करण्यात येईल, असं या निमित्ताने श्री उदयजी सामंत यांनी स्पष्ट केलं. याच कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यापैकी श्री नरेश म्हस्के यांनी देखील या कार्यक्रमाचं भरभरून कौतुक केलं. पितांबरी उद्योग समूहाचे अध्यक्ष श्री रवींद्र प्रभुदेसाई यांनी देखील जत्रेला शुभेच्छा दिल्या. श्री अतुल राजोळी यांनी आपल्या भाषणामध्ये बिझनेस जत्रेचं महत्त्व विशद करताना MSMEसाठी अधिक जास्त पद्धतीने राज्य सरकारने लक्ष देण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलं. सर्वाधिक रोजगार निर्मिती ज्या क्षेत्रातनं होते त्या क्षेत्राकडे आजही राज्य सरकारची अनास्था असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. बऱ्याचदा सरकार हे मोठमोठ्या उद्योगांशीच संबंधित बोलत असतात, परंतु ज्या MSME क्षेत्रातनं, मध्यम आणि लघुउद्योजक क्षेत्रातनं मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होते, सकल राष्ट्रीय उत्पादनामध्ये ज्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये कॉन्ट्रीब्यूट केलं जातं, त्या MSME क्षेत्राकडे मात्र बऱ्याचदा दुर्लक्ष होतं, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. यावेळेस लघुउद्योजकांच्या अनेक समस्या सरकारने सोडवल्या पाहिजे, या सगळ्या समस्या श्री संतोष पाटील यांनी सरकारच्या निदर्शनास आणून दिल्या.
हा मराठी उद्योजकांसाठी आणि सर्वच उद्योजकांसाठी हे घेतात, विशेषतः MSME साठी घेतात. त्याच्यामुळे त्यांचं कौतुक करावं, शासन त्यांच्या सोबत आहे हे सांगण्यासाठी गेली 3 वर्ष मी या कार्यक्रमाला उपस्थित आहे आणि मनपूर्वक त्यांना शासनामार्फत शुभेच्छा देतो.
सर, ही जत्रा जशी आता इथे भरली ते पूर्ण महाराष्ट्रात भरायला हवी का?
नाही, या सगळ्यांची इच्छा आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये झाली पाहिजे, परंतु त्याचा आम्ही एक आराखडा तयार करू. पण सध्या उद्योग विभागाबरोबर मराठी भाषा हे खातं शिंदे साहेबांनी मला दिलेलं असल्यामुळं मराठी उद्योजकांचा एक कार्यक्रम नाशिकमध्ये घ्यायचा आमचा मानस आहे आणि तो आम्ही यशस्वी करू.
एक उद्योग क्षेत्रामधील बहुसंख्य मराठी उद्योजकांना चालना देण्याकरता, त्यांचे विचार आदानप्रदान करण्याकरता या बिझनेस जत्राचा जो मुख्य हेतू असतो तो खूप चांगल्या पद्धतीने सफल होतो. हजारो लोक या बिझनेस जत्राला भेट देत असतात.
आणि उद्योग क्षेत्रामध्ये जी काही वाटचाल आहे ती चांगल्या पद्धतीने होण्याकरता याचा खूप उपयोग होतो. या सगळ्या उद्योजकांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
आमची सगळी उद्योजक मंडळी आहेत जे ती खूप उत्साही आहेत, कारण खऱ्या अर्थाने हा एक उद्योजकतेचा उत्सव आहे, हा लघु उद्योजकांचा एक सण आहे आणि हा सण आम्ही 2 दिवस इकडे साजरा करतोय. आणि लघु उद्योजक काय कामगिरी करतात, काय योगदान देतात भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये, त्याची दखल घेतली जावी, त्याच्याबद्दल एक एक्नॉलेजमेंट मिळालं, ते ॲप्रिशिएट करावं, त्याला एक मान सन्मान द्यावा, त्यासाठी हा कार्यक्रम आपण करतोय. इकडे 125 पेक्षा जास्त वेगवेगळे उद्योजक त्यांचे वेगवेगळे प्रॉडक्ट आणि सर्व्हिसेसचं एक्झिबिशन करत आहेत, प्रदर्शन मांडत आहेत आणि त्याचबरोबर इकडे वेगवेगळ्या विषयांवर परिसंवाद होतोय आणि या कार्यक्रमाला जो उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय त्या प्रतिसादाबद्दल मी सर्व महाराष्ट्रातील उद्योजक बांधवांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
ॲक्च्युली मगातपासून एक गोष्ट दादा आणि सगळे सांगतायत, तर फक्त ठाणेकरांना नाही, पालघर, मुंबई, ठाणे आणि महाराष्ट्रावरून जे उद्योजक येत आहेत त्यांचे विशेषतः आभार, कारण की त्यांची जी इकडे आतापर्यंत मला रजिस्ट्रेशनचा आकडा सांगायचा आहे. मी मगाशी काउंटरला जरा हिशोब घेतला तर 2200 उद्योजकांनी, 2200 अधिक उद्योजकांनी आतापर्यंत रजिस्ट्रेशन केलंय.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.